संध्याकाळची वेळ होती आणि मला तर काहीच बनवण्याची इच्छा नव्हती, पण मला खायची खूप इच्छा होती, ती म्हणजे वरूणच्या हातची खिचडी. तर आता ही जी खिचडी जी नेहमी वरून खूप मस्त बनवते, ती मस्त संध्याकाळसाठी बनवली. जसं सकाळी हेअर वॉश वगैरे केलं आणि अव्यांशला नाही नव्हतं बरं वाटत, पण मला जरा चांगलंचपैकी बरं वाटत म्हणून मी हेअर वॉशसुद्धा केला. त्याच्यानंतर अव्यांशसाठी मस्तपैकी थोडा राईस बनवला, पण त्याची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्याला डिसिजन घेतलं की आज अंकुरामध्ये जायची वेळ आहे, म्हणून अंकुरामध्ये हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेली पिडियाट्रिशियनला. नेहमी जे पिडियाट्रिशियन आहे त्यांची अपॉइंटमेंट तर नाही मिळाली, पण दुसऱ्यांसोबत छान कन्सल्ट झालं. तर माझं छोटंसं काम होतं, ते काम करायला मी गेली. ते करून आल्यानंतर ना पहिलं अव्यांशसाठी संध्या दुपारसाठी ना त्याने काहीही खाल्लं नव्हतं, म्हणून त्यासाठी छान अशी अशी ना ज्वारीच्या पिठाची खीर बनवली होती. आता ही खीर कशी बनते ना हे मला do comment, म्हणजे ज्यांना कोणाला पाहिजे असं रेसिपी मी नक्की शेअर करेन, कारण हे जी खीर आहे ना, जे मुलं आजारी वगैरे असतात छान आहे ना, मुलं खूप आवडीने खातात. ही मला आईने शिकवली होती. त्याच्यानंतर वॉकलासुद्धा गेली, कारण आज बऱ्यापैकी तीन चार दिवस झाले होते वॉक झाला नव्हता, पण थ समहाव ना खूप थकल्यासारखं वाटलं, म्हणून परत दोघांना आऊला घेऊन जरा वेळ झोपली. झोप वगैरे छान झाल्यानंतर ना अव्यांश दुसऱ्या दिवशी सकाळी इतकी एनर्जी आली होती जी की मला बघून खरंच खूप छान वाटलं. म्हणून अव्यांश ना सकाळी सकाळी त्याला साडेआठ वाजताच खाली वॉकला घेऊन गेली आणि त्याला त्याला प्रॅममध्ये न बसताना वॉक हा जो आहे तो प्रॅमचाच चालू होता. सो चलो हे सगळं बघून आहे ना मला तरी वाटतं प्रत्येक आईला मुलगा असं खेळत असेल ना छानच वाटत असेल. सो चलो व्लॉग इथे एंड करते, भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.